दोन चपात्या किंवा तीन रोट्या किंवा दोन रोट्या असं काही ठेवलेलं नाही. एकच किंमत ठरवलेली आहे. किती पण खा पोटभर. राईस किती घ्या, रस्सा किती घ्या, बाजरी घ्या, काही पण घ्या, पोटभर जेवण. असं म्हणजे कस्टमरला नाराज व्हायचं काम नाही आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये ठेवलेलं आहे आपण सगळं. नमस्कार, मी SHIVA GITE. आम्ही नवीन अपडेट घेतलं, पहिलं पण आपण केलं होतं, आता नवीन पद्धतीमध्ये थाळी चालू केलेली आहे आपण. मटण आता बोटी वगैरे, त्याच्यानंतर अंडा थाळी, मच्छी नव्हती पहिल्याकडं. पहिले आता कस्टमरनं सांगितल्यानंतर थोडं मच्छीची मागणी वाढलेली आहे थंडीच्या दिवसामध्ये, त्यामुळं मच्छी थाळी पण आपण चालू केलेली आहे आणि थोडं नवीन पद्धतीने केलेलं आहे. जुन्या थाळ्या थोड्या वेगळ्या होत्या, थोडं कस्टमर म्हणे की बा मला असं तसं पाहिजे, त्यामुळे आम्ही चेंजेस केलेले आहे. नवीन मटण थाळीमध्ये बोटी पण ॲड केलेली आहे आम्ही कस्टमरच्या मागणीनुसार, असं थोडंसं चेंजेस केलेलं आहे. रविवार आणि शुक्रवार kanduri mutton असते, त्याच्यानंतर बुधवार आणि मंगळवार सावजीमध्ये असते, त्याच्यानंतर सोमवार, शनिवार आणि गुरुवार काळ्या मसाल्यामध्ये असते आपल्याकडं. असं टप्प्याटप्प्याने दिवसावाईज आपण करत असतो. कंदुरी पण भेटतं कस्टमरला, वेगवेगळ्या पद्धतीचं चविष्ट चाखायला भेटतं. ही mutton thali आहे स्पेशल, ही फक्त 300 रुपयाला आहे. याच्यामध्ये आपल्याला मटण कंदुरी भेटेल, त्याच्यानंतर बोटी फ्राय भेटती, त्याच्यानंतर मटण ठेचा भेटतो, त्याच्यानंतर उकड भेटती, त्याच्यानंतर सोलकढी आहे, त्याच्यानंतर गुलाबजाम आहे, बॉईल अंडा आहे, राईस आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भाकरी घ्या, चपाती घ्या, त्याच्यानंतर बाजरी घ्या, काही पण अनलिमिटेड आहे. तर पीसेस लिमिटेड राहील. कंदुरी मटणामध्ये बोटी पण असते, सगळं असं सिस्टम वाईज आहे केलेलं आहे. त्याच्यानंतर ही चिकन थाळी आहे, याच्यामध्ये स्पेशल चिकन थाळी 270 रुपयाला आहे. याच्यामध्ये लेग पीस येतं, चिकन उकड येतं, चिकन ठेचा येतो, बॉईल अंडा येतं, गुलाबजाम येतं, सोलकढी येतं, राईस येतं. याच्यामध्ये पण भाकरी, चपाती, राईस अनलिमिटेड, किती पण घ्या. त्यानंतर ही फिश थाळी आहे. फिशमध्ये आपण मच्छीचा ठेचा देतो, फिश खरडा, त्यानंतर मच्छी करी देतो आपण, सावजीमध्ये देतो, कंदुरीमध्ये देतो. त्यानंतर सूप देतो आपण तिथं, सोलकढी देतो, गुलाबजाम देतो आपण, बॉईल अंडा देतो, त्यासोबत राईस देतो आहे. त्याच्यामध्ये पण भाकरी, चपाती, रोटी पण किती पण घ्या अनलिमिटेडमध्ये. त्याच्यानंतर अंडा थाळी आपल्याकडं, अंडा करी देतो, एक बॉईल अंडा देतो, सूप देतो चिकनचं, अंडा भुर्जी देतो, सोलकढी आहे, गुलाबजाम, राईस. याच्यामध्ये पण तिन्ही पण भाकरी, चपाती अनलिमिटेड किती पण घ्या. या अंडा थाळीची किंमत आहे 220 रुपये. मच्छीची थाळीची किंमत आहे 240 रुपये. त्याच्यानंतर आपण स्पेशल आयटम आहे आपल्याकडे, झिंगा चटणी आहे, स्पेशल झिंगा चटणी चालू केलेली आहे नवीन याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बोटी फ्राय चालू केलेली आहे, मच्छी ठेचा चालू केलेला आहे कस्टमरच्या मागणीनुसार. स्पेशल व्हेज तर आपलं रेग्युलर देतोच आपण, पण शनिवार गुरुवार जसं आता उपवासाचे दिवस असते त्याच्यामध्ये सेपरेट आपण वेगळं व्हेज देतो. व्हेज थाळी एकदम चांगल्या पद्धतीने देतो. उपवासाच्या दिवशी पण आपले हॉटेल चालू राहतात, त्यासाठी आपण सेपरेट म्हणजे नॉनव्हेजचा वापर करतच नाही दिवसात. व्हेजमध्ये पण आपण स्पेशल व्हेज थाळी 180 रुपयाला देतो. पनीर मसाला आहे, त्यात व्हेज मराठा आहे, डाळ आहे, सोलकढी आहे, राईस आहे. याच्यामध्ये पण तसं आपल्याकडे म्हणजे असं नाही ठेवलेलं आहे आपण की बा थाळी द्यायची दोन चपात्या किंवा तीन रोट्या किंवा दोन रोट्या असं काही ठेवलेलं नाही. एकच किंमत ठरवलेली आहे. किती पण खा पोटभर, राईस किती घ्या, रस्सा किती घ्या, पोटभर जेवण.
असं म्हणजे कस्टमरला नाराज व्हायचं काम नाही आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये ठेवलेलं आहे आपण सगळं.
बरं.
chicken biryani, व्हेज बिर्याणी तर आपली एवढी जबरदस्त आहे. आपण त्यात काजू, पनीर सगळं. व्हेज बिर्याणी, आपली व्हेज बिर्याणी फार प्रसिद्ध आहे इथं. ती फक्त 120 रुपयाला ठेवलेली आहे आपण. तेवढी कमीत कमी 2 जणं खातील एवढी व्हेज बिर्याणी असते.
अच्छा.
त्याच्यानंतर chicken biryani पण आपण एकदम दम बिर्याणी करून ठेवत नाही. दम बिर्याणीचं कसं असतं, करून ठेवायची, लय झालं तर ती अर्धा एक घंट्यात खाल्ली तरच व्यवस्थित चव राहते, नाही तिचा राईस गळत चालतो.
हं, हं.
त्यामुळं हाफ डाऊन केल्यानंतर आम्ही जागेवर फ्राय पॅनमध्ये दम देऊन डायरेक्ट chicken biryani देऊन टाकतो. त्यानंतर आपल्याकडं चिकन हाफ हंडी पण भेटतं, प्लेट पण भेटतं, फुल हंडी पण भेटतं.
हं, हं.
अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे मेनू आहे आणि एकदम उत्तम कस्टमरचा प्रतिसाद असल्यामुळं कस्टमरनं जसं आम्हाला वर्षभरात चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, काही आमच्या हातातून चुका घडल्या कधी कमी कमी जास्त कोणाला कस्टमरला, पण यानंतर आम्ही थोडंसं कस्टमरचं ऐकून एकदम चांगल्या पद्धतीने स्टेबल झालेलो आहे. त्यामुळं आता थोडं वेगळ्या याच्यामध्ये आम्ही पाऊल ठेवते. जसं कस्टमरनं सांगितलं की बाबा असं करा तसं करा, त्या पद्धतीने आम्ही आता केलेलं आहे आणि एकदम उत्तम चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. शुक्रवार आणि रविवार कंदुरी करतो, मंगळवार बुधवार सावजीमध्ये करतो, गुरुवार शनिवार आणि सोमवार काळ्या मसाल्यात करतो. हे आमचं झालं, पण कस्टमरला इच्छा जर असेल तर आम्ही देतो ना तसं. माझ्याकडे मटण मला जवळपास मंगळवार बुधवार म्हणजे ज्या दिवशी खाण्याचा वार असतो तर मटण एक एक बकरा मटण लागतो, नंतर पुन्हा आणावं लागतं जाऊन. अशा पद्धतीने मी बाहेरून 7-7:30ला सकाळी मटण आणायला जात असतो.
बरं.
मटणं एकदम वराटीचं मटण आहे. किती कसे जरी कस्टमर आले तर मटण खाणारे तेव्हाच ओळखतात. तेव्हा मटण एकदम ओरिजिनल आणत असतो. मी स्वतः तिथं थांबून कापून पीसेस वगैरे सगळे मारून माझ्या पद्धतीने आणून माझ्या पद्धतीनं सगळ्या पद्धतीने हे करत असतो. कधी कधी एका टेबलावर 2-2 4-4 गिऱ्हाईक बसतात. आता सिटीमध्ये जागा कंजेस्टेड असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय. भविष्यात तयारी चालू आहे, आम्ही बाजूचं वगैरे घेऊन काहीतरी जागा वाढवण्याची. कस्टमर वेटिंग करतात, काही कस्टमरचे फोन येतात, मग त्यांना आम्ही टाईम सांगत असतो की बाबा इतक्या इतक्या वाजता आहे तितक्या. माझ्याकडे फॅमिली जास्त येतात, VIP घरच्या फॅमिली असतात, स्टँडर्ड फॅमिली असतात, त्यामुळं त्यांना आम्ही जसं जसं टाईम ठरवलेला आहे त्या पद्धतीने मी त्यांना बोलून घेत असतो, बाबा ह्या ह्या टायमाला या. आणि जेवण हे म्हणजे माझ्या जेवणानं कोणालाही त्रास होत नाही. घरगुती पद्धतीने मसाले वाटण असते, माझ्या विदर्भाचे मसाले असते, त्यामुळं पार्सल पण एवढं खूप आहे की आम्ही घरपोच नेऊन देतो. एक 2-3 किलोमीटर असला की घरी नेऊन देत असतो आम्ही पार्सल. आमच्या हॉटेलचा सरळ पत्ता सांगायचा, क्रांती चौक ते पैठण गेट रोड. क्रांती चौकातून हाकेच्या अंतर एक 300 मीटर डाव्या हाताला आमच्या बाजूला MH 20 cafe, त्याच्या शेजारीच आमचा hotel swad marathi म्हणून, अजब नगरीची कमानीच्या समोरून, क्रांती चौक ते पैठण गेट रोडला.